मग
मध्यंतरी जेव्हा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झाल्यानंतर राज्यभर देवाभाऊ म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहिराती लागलेल्या होत्या. त्याच्याखाली कोणाचं नाव नाहीये, काही नाहीये. कोणी जाहिराती दिल्यात त्या? तुम्हाला काय कल्पना पक्षामधल्या?
बघा, आता याच्यामध्ये कोणी नावं दिली नाही, का दिली नाही माहीत नाही, परंतु त्यावेळेस बोर्ड प्रत्येकाचे, आता शिवसेना जर बघितलं तुम्ही सामनामध्ये शुभेच्छुक लिहितात आणि पूर्ण पानभर जाहिरात देतात, तेव्हा आम्ही विचारतो का?
हां. हो. हां. बरं.
मी कुणाची बाजू घेत नाही किंवा मी माझे देवेंद्र फडणवीस माझे नेते आहेत किंवा माझे मित्र आहेत हे मी समजून त्यांची बाजू घेत नाही.
हं. हं. हं.
त्या गोष्टी म्हणजे एकदम तुरळक गोष्टी झाली. इतक्या खालच्या लेवलला जाऊन महाराष्ट्रामध्ये कधी कोणावरती निंदा झाली नव्हती.
हं.
पवारसाहेबांचे पण वाढदिवसाची मी कितीतरी जाहिराती दाखवतो स्वतः पवारसाहेबांच्या, एक शुभेच्छुक म्हणून पानभर जाहिरात.
हं.
सामनामध्ये तुम्ही या मागच्या आठवड्यातल्या म्हणजे मागच्या दोन महिन्यापूर्वी जर तुमचे झाले असतील तुम्ही बघा, वाढदिवसात बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव साहेबांचे जाहिरात वाढदिवस असतील, त्यांच्या वाढदिवसाला एक शुभेच्छुक असतो, म्हणजे कोण तो मग?
हं. हो. हो.
म्हणजे या छोट्या गोष्टी असतात.
नाव नसतं.
तो ह्या एवढ्या चीपमध्ये राजकारण करावं, इतक्या खालच्या लेवलला राजकारण करावं हे मला योग्य वाटत नाही, माझ्या बुद्धीला पटत नाही.
हं.
म्हणजे ते एकदम गलिच्छ लेवलचं राजकारण झालं की तुम्ही ह्या गोष्टी काढता, त्याला काय अर्थ नाही आहे.
ओके.
लावले बोर्ड, चला मी लावले, लावले ना काय फरक पडतो, तुमचेही लावा, तुम्हाला कोणी अडवलंय का?
ओके.
बोर्ड लावायला फक्त अधिकृत लावा बस.
<chuckles> एक अ, हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी फार एक धाडसी विधान केलेलं आहे. ते म्हणालेत की नरेंद्र मोदी यांचा राजीनामा होऊन देवेंद्र फडणवीस हे आगामी काळात पंतप्रधान होतील. तर याच्यावर तुमचा विश्वास आहे?
हे बघा, आमच्या महाराष्ट्र म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये आत्ता जे देशातले नेते आहेत, देशातले नेते, मी काय म्हणतो नीट ऐका आणि नीट लक्ष देऊन ऐका, देशातले जेवढे लोक आहेत आत्ता आमचे इच्छुक असतील, हा बघा प्रत्येक जणाचा एक टर्म संपतो.
हं. हं.
मोदी साहेबांचा टर्म आज नाही उद्या, उद्या नाही एकतीसला, एकतीसला नाही छत्तीसला, कधीतरी संपेल.
हं.
म्हणजे मी आभार मानतो त्यांचे, काँग्रेसांच्या अध्यक्षांचे, की देवेंद्र फडणवीसांचं नाव तुम्ही घेतलं त्या पदासाठी, घेणं गरजेचं आहे, महाराष्ट्राचं पंतप्रधान कधीतरी होणं गरजेचंच आहे.
हं.
त्यामुळं आज देवेंद्र फडणवीस साहेबांचं जे कौशल्य बघाल तुम्ही, एज्युकेशन कौशल्य, विरोधकांना एक शब्द वाईट न बोलणे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन.
हो. हं.
आज भारतामध्ये तुम्ही जितके पण मोदी साहेबांनंतर एक दावेदार म्हणून, एक खूप स्ट्रॉंग दावेदार म्हणून देवेंद्र फडणवीस एक नंबरला आहेत आज, मी मानतो.
हं. हं.
आमचे नेते खूप आहेत आमच्याकडं, म्हणजे जवळजवळ सहा एक डझन अर्धा डझन मोदी साहेबांनंतर, आता तर मोदी साहेबच आहेत, पाच वर्ष दहा वर्ष जे पक्ष पॉलिसी करेल तोपर्यंत देवेंद्र मोदी साहेब राहणारच आहेत.
हं. हो.
पण आपण जेव्हा कधी म्हणाल मोदी साहेबांनंतर, तर जे इच्छुक आहेत त्या इच्छुकांमध्ये तुम्ही पहा शिक्षण,
हं.
निर्णय घेण्याची क्षमता, पोस्ट ग्रॅज्युएशन जर्मनीवरून त्यांनी केलं असेल. लॉचं वकील म्हणजे लॉ आपण काय म्हणतो, आपण कुठली गोष्ट झाली तर आपण कोणाकडे जातो, भांडणं झाली, वाद झाला, काही समजूत्या गोष्टी असेल, आपण कोणाकडे जातो, वकिलाकडे जातो.
हं. हं.
का जातो की वकील त्याच्या बुद्धीप्रमाणे आपल्याला न्याय देईल आणि ती न्यायदेवतेकडं तो आपली बाजू मांडेल आणि म्हणून वकील.
हं. हो. हं.
ते शिक्षक आणि पदवीधर वकील आहेत, पोस्ट ग्रॅज्युएशन करून आलेत परदेशातून.
हं, हं.
त्यामुळं आज शिक्षण पाहिलं, कल्चर पाहिलं, बोलण्याचं एक विषय समजून घ्यायचे, कारण मला खूप चांगले मित्र असल्यामुळे मी त्यांचं बघतो की बाबा त्यांना विषय मी नेलेला, मग रिअल इस्टेटचा असू, इन्फ्राचा असू, एज्युकेशनचा असू, कोऑपरेटिव्हमधला असू, कुठलाही विषय त्यांना लगेच समजतो.
हं. हं.
त्या दृष्टिकोनातनं देवेंद्र फडणवीस पंतप्रधान ही माझी पण इच्छा आहे, प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीची इच्छा असावी त्यांनी पंतप्रधान व्हावं.
ओके. हं.
मग मी उलट काँग्रेसच्या अध्यक्षांना आभार मानतो की बाबा तुम्ही मान्य केलं की राहुल गांधी होऊ शकत नाही, मोदींनंतर कोण होणार तर देवेंद्र फडणवीस होणार, म्हणजे काँग्रेसला चान्सच नाही आहे, त्यांनी स्वतः मान्य केलं.
ओके. ओ
खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि आमच्या पक्षासाठी.
ओके.